व्हेंटिलेटर असताना झाकून ठेवले.
मला माहिती आहे तुझ्याबद्दल काय वादच नाही सगळे.
नाही म्हणजे किती लाखाच्या मशीन, सांगायचं काय की डॉक्टर नसल्यामुळे झाकून ठेवल्यात चादरीमध्ये. जर डॉक्टर आले तर आपण चांगलं करू शकू. म्हणजे ह्यांच्याकडे तर मशीन नाहीये, माझ्याकडे मशीन आहे पण डॉक्टर नाही. आपल्याकडं पूर्ण टाइम सुपरिटेंडंट नाही आहे. म्हणजे आपण किती साडेसातशे ग्रामची बाळं चांगली केली मध्ये.
हो. नाही, इथं चेकअप करतात बाळाचं, त्याच्याबद्दल वाद नाही, आम्हाला माहिती.
नाही, सगळं चांगलं केलं, पण आता डॉक्टर नसल्यामुळे व्हेंटिलेटर झाकून ठेवले.
ससूनपेक्षा तरी इथं बऱ्यापैकी इलाज करतात त्या. इथं जो कारभार होतो सोनोग्राफीचा आणि तो रेग्युलर आहे, तो काय आजचा प्रॉब्लेम नाही आहे.
सोनोग्राफी. बरं.
कंटिन्यू इथं काय पेशंट वाढले की शॉर्ट सर्किट होतो म्हणतो आम्ही, सगळे हॉस पेशंट आपण कृष्ण हॉस्पिटलला, कृष्णाच्या ह्याला पाठवतो.
सोनोग्राफीचे, सोनोग्राफीबद्दल बोल.
सोनोग्राफी वगैरे काही काय असा ना इथं.
दोन मिनिटं, दोन मिनिटं अजून का कमला नेहरूला तुम्ही गेलते का कधी तिथं? तिथं सोनोग्राफी वगैरे इतका हलगर्जीपणा आहे, काढलंच जात नाही. आणि आज तर आठ दिवस झालं, पंधरा दिवस झाले, तिथं सांगतात की बोले मशीन बंद आहे, शॉर्ट सर्किट होतात. आणि महिलांचे इतके हाल आहेत ना तिथं, इतके भाऊ आले, दोन दिवस झाले बघितले मी, दळवेला पण नाहीये. हॉस्पिटलचे आरोग्याचे एवढे महानगरपालिकेत आहे ना दुर्लक्ष आहे.
डॉक्टर नाही तिथे तर.
अधिकारी कशासाठी बसवले पहिले?
दरवेळेस नसते सोनोग्राफी.
दरवेळेस मॅडम, मी आता माझी तीन दिवस झालेत, म्हणजे काल डिलिव्हरी झाली आणि याच्या पहिले पण माझी तीन वेळा का चार वेळा सोनोग्राफी झाली.
दरवेळेस येतो. हे जे पण मिसेस आता कधी.
प्रत्येक वेळा मी कृष्णामध्येच गेलेलो आहे, आपल्या इथं कधीच नाही केली.
हे आहे कमला नेहरू हॉस्पिटलमधील दोन्ही लिफ्ट पेशंट नेणाऱ्या.